आज आपण छान अशी क्रीमी कढी बनवणार आहोत. बघता क्षणी दिसायलाही आकर्षक दिसते, चवीलाही अप्रतिम आहे आणि अजिबात कढी फुटलेली नाही आहे. बघा, अगदी सॉफ्ट अशी कढी या ठिकाणी तयार झालेली आहे. कढी फुटू नये म्हणून व्हिडिओमध्ये टिप्स सांगितलेली आहे आणि ह्या कढीमध्ये छान अशा दोन वस्तू टाकलेल्या आहेत ज्याच्यामुळे कढीला अप्रतिम अशी चव येते. चला तर मग अशी छानशी क्रीमी कढी तयार बनवायला सुरुवात करूया. कढी बनवण्यासाठी रात्रीच मी दही लावून ठेवलेलं होतं. घरच्याच दहीची कढी करायची, खूप छान होते. आता हे दही सकाळी छान असं लागलेलं आहे. आता दही आपण एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. काढून घेतल्यानंतर दही छान रवीने आपल्याला घोटून घ्यायचं आहे, घुसळून घ्यायचं आहे. आता रवीने या ठिकाणी आपण दही छान एकजीव करून घेऊया. तर बघा, दही छान व्यवस्थित घुसळून घेतलेलं आहे आणि मस्त क्रीमी असं छान दही तयार झालं आहे. बघू शकता तुम्ही, अजिबात या ठिकाणी गुठळ्या नाहीत. अशा पद्धतीने घुसळून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर पुन्हा रवीने थोडंसं घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकजीव होतं पाणी आणि दही. तर या ठिकाणी आपलं ताक तयार झालेलं आहे कढी बनवण्यासाठी. आता तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून पाणी टाकू शकता. पुन्हा आपण नंतर कढी करताना टाकणार आहोत म्हणून मी खूप पाणी टाकलं नाही. आता ह्या ताकामध्ये आपण थोडंसं 3 चमचे बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. आपण पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याच्याने 3 चमचे बेसन पीठ टाकून छान असं हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेतलेलं आहे आणि कढी बनवण्यासाठी या ठिकाणी आपलं ताक तयार झालेलं आहे. कढी बनवायला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की मग जिरं टाकायचं. जिरं छान तडतडलं की मग मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की मग यामध्ये टाकायची आहे मेथी. तर या ठिकाणी हाफ टीस्पून इतकी मेथी टाकलेली आहे. नंतर हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकायचा आहे. ह्या तर कॉमन वस्तू आहेत, परंतु अजून शेवटी आपण 2 वस्तू टाकणार आहोत ज्याच्यामुळे कढीला खूप छान चव येते. नंतर हिंग टाकायचं आहे 2 चिमूटभर. परतवून घेऊया. नंतर आता एक मोठा चमचा आपण याच्यामध्ये लसूणची पेस्ट टाकणार आहोत. मिक्स करून घेऊ आणि सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद खूप लवकर टाकायची नाही, सगळ्यात शेवटी टाकायची, म्हणजे हळद जळत नाही आणि छान रंग येतो कढीला. हळद टाकलेली आहे एक लहान अर्धा चमचा आणि फोडणी तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये तयार करून घेतलेलं जे ताक आहे ते टाकणार आहोत.
थोडंसं पाणी टाकूया, जेवढं लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे. मिक्स करून घेऊ आणि लगेच आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. कढी उकळल्यानंतर मीठ टाकायचं नाही. कढी उकळल्यानंतर जर तुम्ही मीठ टाकलं तर कढी फुटते. उकळण्याच्या अगोदरच कढीमध्ये मीठ टाकायचं आणि थोडीशी साखर टाकायची. याच्यामुळे कढी अजिबात फाटत नाही, म्हणजे फुटत नाही. छान क्रीमी अशी कढी तयार होते. बघा, अगदी मस्त रंग देखील येतो आणि एक सारखी सॉफ्ट अशी कढी या ठिकाणी तयार होते. कढी चांगली उकळते तोपर्यंत आपण या ठिकाणी आता मी ज्या तुम्हाला दोन वस्तू सांगितल्या होत्या की त्या टाकल्यामुळे कढीला खूप छान चव येते, तर त्या आहेत मिरे आणि लवंग. तर 10 मिरे आणि 5-6 लवंग घ्यायच्या आणि खलबत्त्यामध्ये छान बारीक अशा कुटून घ्यायच्या आहेत. अगदी खूप चविष्ट लागते कढी ह्या वस्तू टाकल्यामुळे. नक्की टाका, तुम्हाला देखील कढी खूप आवडेल. अगदी छान चव येते कढीला. मिरे आणि लवंग छान बारीक करून घेतलेले आहेत. आता कढी बरीच उकळलेली आहे. आता मिरे आणि लवंग जी जी पूड आहे आपण तयार केलेली ती आता आपण कढीमध्ये टाकणार आहोत. टाकून घेऊया. बघा, उकळते आहे तरी कढीला किती छान क्रीमी कलर आलेला आहे. एकसारखी कढी जी आहे ती हलवायची आहे, सोडायची नाही, एकसारखी हलवत राहायची. याच्यामुळे देखील कढी जी आहे ती फुटत नाही, छान एकसंध तयार होते. बघा, मस्त छान त्याला टेक्स्चर आलेला आहे. तर बरीच कढी या ठिकाणी उकळलेली आहे, छान मिरे लवंगचा स्वाद त्याच्यामध्ये उतरलेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. तर छान भरपूर अशी कढी या ठिकाणी उकळून घेतलेली आहे आणि मस्त क्रीमी कढी या ठिकाणी तयार झालेली आहे. सगळ्यात शेवटी कढीमध्ये कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. मिक्स करून घेऊया. तुम्हाला अगोदर टाकायची असेल अगोदरसुद्धा टाकू शकतात किंवा नंतर तुम्ही शेवटी देखील कोथिंबीर टाकू शकतात. रेसिपी आवडली असेल जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.